व्यसनींच्या बाबतीत जर तुम्हाला वाटत असेल की ते काय कामाचे नाही आहेत, मूर्ख आहेत, बावळट आहेत, तर माझं मत ह्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. व्यसन वजा व्यसनी व्यक्तिमत्व हे खूप कर्तृत्वशील आणि महत्त्वाकांक्षी असतात. बरोबर, कला कौशल्य ही गुणसुद्धा यांच्या व्यक्तिमत्वामध्ये ठसून भरलेले असतात. आता हे मानसशास्त्राला किती धरून आहे हा नंतरचा भाग आहे, परंतु माझ्या व्यसनाधीनतेचा आणि माझा व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत काम करत असलेल्या अनुभवातून मला अनेकदा याचे पुरावे मिळत असतात. आमच्याकडे ज्यावेळेस त्यांचे नातेवाईक आपल्या पेशंटला घेऊन येतात तर त्यावेळेस ते एक गोष्ट प्रखरतेने सांगतात की हा पिला नाही तर खूप चांगला आहे आणि हा आपल्या कामामध्ये खूप हुशार आहे. हे व्यसनी व्यक्तिमत्वामधले सकारात्मक गुण मला अनेकदा पाहायला मिळत असतात आणि ह्या गुणांना मी नजरअंदाज न करता किंबहुना ह्या गुणांना ग्राह्य धरूनच मी त्यांना पुढचं आपलं आयुष्याची रिकव्हरी किंवा